नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उडपी हॉटेलसारख्या मऊ स्पंजी इडली आणि डोसे बनवण्यासाठी पीठ कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्याचबरोबर तांदूळ कोणते घ्यायचे आणि थंडीमध्ये पीठ व्यवस्थित आंबण्यासाठी कोणते ट्रिक्स वापरायच्या, तांदूळ आणि डाळीचे प्रमाण किती पाहिजे जेणेकरून आपले इडली डोसे टेस्टी बनतील आणि जाळीदार बनतील, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चला ते व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वप्रथम आपण पाहूया की तांदूळ कोणते घ्यायचे आहेत. तर मी इथे रॅशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही जुने तांदूळ घेऊ शकता किंवा जर तुम्हाला उकडा तांदूळ चालत असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. पण उकडा तांदूळमुळे आपले पोट वगैरे दुखू शकते. ज्यांना जमतं त्यांनी उकडा तांदूळ घेतले तरीही चालेल. तुम्हाला पीठ किती बनवायचे त्यानुसार तुम्ही वाट्या घ्या. जर कमी पीठ पाहिजे असेल तर छोटी वाटी घ्या किंवा तुम्ही मोठी वाटीसुद्धा घेऊ शकता. तर मी इथे एक कप घेतलेला आहे. तीन कप मी तांदूळ घेणार आहे. प्रमाण व्यवस्थितपणे घेतलं तर इडली डोसे छान बनतात. तर तांदूळ मी साफ करून घेतलेले आहेत. तीन कप आपण तांदूळ घ्यायचे आहेत आणि तीन कप तांदूळासाठी आपण एक कप उडदाची डाळ घेणार आहोत. तर ही सफेद उडदाची डाळ आहे. तुम्ही अख्खी उडदाची डाळ घेतली तरीही चालेल, पण ती सफेद असायला पाहिजे. त्याच्यावरचे जे काळे छिलके असतात ते नको आपल्याला, ते सुद्धा मी साफ करून घेतलेले आहे. तुम्ही डायरेक्ट हिला तांदळामध्ये टाकू शकता, पण आता मी हिला तांदळामध्ये नाही टाकणार आहे. ते का ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर आपण एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण डाळीमध्ये टाकायचे आहेत. सर्वप्रथम आपण तांदूळ धुवून घेऊया. तर तीन ते चार ग्लास पाणी टाकायचं आहे आणि तांदूळ चोळून घ्यायचे आहेत, छान असे हलके असे चोळून घ्यायचे. तर पहा, आपण तांदूळ जेव्हा चोळले तेव्हा त्यामध्ये अतिशय हे घाण असं पाणी दिसतं आहे. तांदळामध्ये हे राशनचे तांदूळ आहेत, खूप घाण असते. तर याला मला चार ते पाच वेळा धुवावं लागणार आहे. त्याच्यानंतरच हे आपले जे इडली डोसे आहेत असे छान सफेद बनतील. जर आपण याला व्यवस्थित धुतलं नाही तर इडली डोसे आपले काळसर असतील. तांदूळ आपण चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण उडदाची डाळ धुवून घ्यायची आहे. तर उडदाची डाळ आपल्याला एक ते दोन वेळा धुवून घ्यायची आहे, जास्त धुवायची नाही. उडदाची डाळ चिकट असते, त्याच्यामुळे आपण जेव्हा उडदाची डाळ आणि तांदूळ वाटून घे त्याची इडली डोसे बनवतोय त्याच्यामुळे ते एकदम छान बनतात. जर आपण डाळ जास्त वेळा धुतली तर व्यवस्थित आपले इडली आणि डोसे बनणार नाही, त्याच्यामुळे मी हे वेगळं ठेवलं होतं. जर तुम्हाला असं वाटलं की तुमचे तांदूळ छान आहेत, एक ते दोन वेळा तुम्हाला धुतल्याने ते चांगले पडतील, तर तुम्ही उडदाची डाळ त्याच्यामध्ये टाकू शकता. आता इथे आपण एक ट्रिक वापरलेली आहे. थंडीमध्ये पीठ बरोबर आंबलं जात नाही, तर आपण यामध्ये साधं पाणी नाही घातलेलं आहे, आपण यामध्ये कोमट गरम केलेलं पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपलं जे पीठ आहे छान आंबेल. तर आता हे आपण चार ते पाच तास झाकून ठेवणार आहोत. पाणी आपण तांदूळ आणि डाळपेक्षा थोडंसं जास्त पाणी घेतलं होतं. तर पहा, इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे आपण जे खाण्याचे पोहे बनवतो, जाड पोहे आहेत हे, ते सुद्धा साफ करून घेतलेले आहेत. पोहेसुद्धा आपल्याला दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून पोहे नरम पडतील. तुम्ही जेव्हा तांदूळ भिजत ठेवले होते तेव्हा तुम्ही हे पोहे भिजत त्या तांदळामध्ये मिक्स करू शकता धुवून, किंवा जेव्हा तुम्हाला तांदूळ वाटायचे आहेत तेव्हा तुम्ही मिक्स करू शकता. तर आता मी हे तांदूळ वाटायला घेणार आहे, तर तेव्हाच मी हे पोहे यामध्ये धुवून मिक्स करून ठेवलेले आहेत. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून ठेवायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. सर्वात अगोदर आपण डाळ वाटून घ्यायची आहे. तर पहा, डाळ आपण गरम पाणी टाकून भिजत ठेवली होती, त्याच्यामुळे ती छान अशी नरम झालेली आहे, भिजलेली आहे. तर थोडीशी डाळ टाकायची आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचे छान असं बारीक याची पेस्ट आपल्याला करायची आहे. तर जे आपलं पाणी आपण भिजवताना ठेवलेलं होतं त्याच पाण्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहोत. तर पहा, एकदम अशी बारीक अशी याची पेस्ट झाली पाहिजे. आता आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया आणि उरलेली जी डाळ आहे ती सुद्धा आपण वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला असं वाटलं की डाळ आणि तांदूळ वाटताना पाणी जरासं कमी पडत आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये कोमट थोडंसं पाणी घाला आणि त्याच्यानेच हे वाटून घ्या. तर आपण डाळ वाटून घेतलेली आहे आणि आता तांदूळसुद्धा आपण थोडेसे तांदूळ आणि थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहोत. ते सुद्धा आपल्याला अतिशय बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपण तांदूळसुद्धा वाटलेले आहेत, हे सुद्धा आपण उडदाची जी डाळ आपण वाटलेली होती त्याच भांड्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने सर्व तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता हे आपण मिक्स करूया. छान असं पाच ते सात मिनटं एकाच दिशेने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, त्याच्यामुळे ते एकदम स्पंजी असे आपल्या इडल्या बनतील. व्यवस्थित मिक्स करा. तर पहा, पाच ते सात मिनटं मी व्यवस्थितपणे हे मिक्स केलं होतं. आता यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वगैरे काहीच नाही घालायचं आहे. हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, गरम जागेवर ठेवायचं आहे. आता थंडी भरपूर आहे तर आपण गरम जागेवर हे ठेवू शकत नाही, त्यासाठी एक मोठा जाड टॉवेल घ्यायचा आहे आणि हे भांडं आपण त्या टॉवेलवरती ठेवायचं आहे आणि टॉवेल व्यवस्थितपणे या भांड्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे भांडं आणि एखाद्या गरम जागेवर ठेवायचं आहे. मी kitchen च्या kitchen चा जो ओटा आहे त्याच्या खाली ठेवते, जेणेकरून त्याला जास्त गारपणा लागणार नाही, गरमपणा येईल. आता हे आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. आता याला आपण दुपारी वाटलेलं आहे, म्हणजे दुपार आणि रात्र असं भरपूर वेळ त्याला आंबण्यासाठी मिळणार आहे. त्याच्यामुळे पहा, अतिशय छान हे पीठ असं फुगलेलं आहे. जर असं पीठ फुगलेलं असेल ना तर आपले इडली आणि डोसे अगदी स्पंजी बनतात. आणि सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही सर्व डाळ, तांदूळ, मेथी दाणे घेतले ना तर ते टेस्टीही खूप बनतात. तर पहा, एकदम स्पंजी असे झालेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार आता मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थितपणे एकाच दिशेने हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे मीठ घातलं होतं ते व्यवस्थितपणे मिक्स झालं पाहिजे. तर पहा, हळूहळू असं मी हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता एक इडलीचं भांडं घेऊन त्याला थोडं थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं आपल्याला यामध्ये हे पीठ टाकायचं आहे.
अशा पद्धतीने इडलीच्या सर्व भांड्यामध्ये आपण पीठ टाकून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे काय होतं, आपली जी इडली आहे तयार झाल्याच्या नंतर आपण ती पटकन काढू शकतो, ती चिटकत नाही. तर मी इथे इडलीचा जो कुकर आहे त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलं होतं आणि गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये अशा पद्धतीने हे स्टँड ठेवायचे आहेत. तर जिथे होल आहे तिथे वरची इडली आली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. त्या अशामुळे काय होतं, जी वाफ तयार होते ना ती बरोबर सर्व इडल्यांना व्यवस्थितपणे लागते आणि आपल्या ज्या इडल्या आहेत त्या छान अशा शिजतात. आता हे आपल्याला मीडियम गॅसवरती पंधरा मिनटं उकडू द्यायचं आहे, म्हणजे शिजू द्यायचं आहे. तर पंधरा मिनटं झाल्याच्या नंतर आपण हे थंड करून घेतले आणि काढलं आहे. अगदी आपण गॅस जेव्हा बंद करतो ना ते पाच ते पाच मिनटं ठेवायचं आहे आणि लगेच इडल्या ह्या बाहेर काढून ठेवायच्या आहेत. जर असंच झाकून ठेवलात ना तर काय होईल, त्याची जी वाफ आहे ती इडलीवरती पडेल आणि मग त्या इडल्या ओल्या होतील आणि खायला बरोबर लागणार नाही. एका चम्मच घ्यायचा आहे आणि चम्मचचा पाठचा जो टोक आहे त्याने अशा पद्धतीने ह्या ज्या इडल्या आहेत ना आपल्याला गोल करून मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व आपल्या ज्या इडल्या आहेत त्या आपण मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर पहा, तुम्ही पाहू शकता याला अतिशय असे हे स्पंजी असे झालेले आहेत, असे छान अशा याला जाळ्यासुद्धा आलेल्या आहेत. जर तुम्हीसुद्धा थंडीमध्ये इडली डोसे करायचे आहेत आणि तुमच्या जर पीठ आंबत नसेल तर तुम्ही या टिप्स नक्की वापरा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.